लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे की अजूनही आपल्याला वितरण झालेलं नाही नोव्हेंबरच्या हप्त्याचं. परंतु आता जर पाहिलं तर आज तर रविवार आहे, आज GR वगैरे काही येणार नाही, काल पण GR आला नव्हता. पण याच्यातनं एक गोष्ट आता क्लिअर होत आहे की पुढच्या काही अशा तारखा आहेत, जर त्या तारखांना वितरण नाही झालं तर या महिन्याचं वितरण हे शेवटच्या आठवड्यापर्यंत पण पुढे जाण्याची शक्यताही दाट आहे. आता याच्या मागचं एक कारण आहे, त्याचं कारण हे देखील असू शकतं की आचारसंहिता आणि अशा वेगवेगळ्या माध्यमांमध्ये पण तशा प्रकारच्या अपडेट आता पुढे पाहायला आपल्याला मिळत आहेत. आणि त्यामुळे एकंदरीत जो आहे पुढील काही दिवस आहेत आणि मी तुम्हाला त्या तारखा पण सांगणार आहे की त्या तारखामध्ये जर पैसे आपल्याला वितरण नाही झालं तर नक्कीच वितरण हे पुढे जाऊ शकतं. कारण जर वितरणाचा जर GR पाहिला तर आतापर्यंत येत असतो आपल्याला नेहमीप्रमाणे, बरोबर. आणि तो वितरणाचा GR न येण्यामागचं कारण पण काय असू शकतं, तर सध्या जे काही आहे आचारसंहितेचं जे काही एकंदरीत परिस्थिती आहे तर ते देखील एक त्याच्यामागचं कारण निघू शकतं. पण आचारसंहितेच्या मुळे संजय गांधी निराधार योजनेचं वितरण थांबलं का? नाही. इतर योजनांचं वितरण थांबलं आहे का? नाही थांबलेलं. फक्त याच योजनेचं वितरण पुढे जाईल का, तर ह्या संपूर्ण शक्यता ह्या पुढील 4 दिवस जे आहेत अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. जर 4 दिवसामध्ये, कोणत्या 4 दिवसामध्ये मी सांगतो बघा, या पुढील तारखेला वितरण झाले नाही तर वितरण पुढे जाणार. म्हणजे कोणत्या पुढील तारखेला मी अगदी तुम्हाला स्पष्ट करतो बघा. डिसेंबरचा महिना चालू आहे, नोव्हेंबरचं वितरण अजून बाकी आहे. माझं तुम्हाला अगदी मी स्पष्ट सांगतोय, 11 तारखेपर्यंत वितरण होण्याची अपेक्षा आहे. 11 तारखेच्या पुढे जर वितरण जात असेल तर समजायचं वितरण हे फार पुढे जाऊ शकतं, वितरण हे फार पुढे जाऊ शकतं. आणि मग त्यावेळेस जर 2 हप्ते एकत्रित मिळाले तर त्यात काय आश्चर्य नको वाटायला. खरं तर 2 नाही, मग ॲडव्हान्समध्ये आणखी 2 द्या, मी तर असं म्हणेल. परंतु 2 हप्ते गॅपच तेवढा पडेल नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा, त्यामुळे एकत्रित तर मिळतीलच, म्हणजे जर शेवटच्या आठवड्यामध्ये गेलं तर. परंतु एक गोष्ट समजून घेण्यासारखी आहे की 11 डिसेंबरपर्यंत, म्हणजे आज आहे 7 तारीख, आज आहे संडे, म्हणजे आज रविवार आहे, त्यामुळे आज तर GR येणारच नाही. तर बघा 8, 9, 10, 11 ह्या 4 दिवसामध्ये, ह्या चार दिवसामध्ये, पुढील 4 दिवसामध्ये 8, 9, 10, 11 एवढ्यामध्ये जर वितरण नाही झालं तर वितरण पार तुम्हाला सांगतो आहे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यातच जाईल बघा. मग तर हे असं होऊ नये, शक्यतो इतर योजनांचं GR, त्यांचं निधीचं वितरण हे झालेलं आहे, तर त्यामुळे याही योजनेचं वितरण व्हायला पाहिजे. उगाचच वितरण पुढे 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 न्यायला नाही पाहिजे, काही कारण नसताना वितरण पुढे जायला नको. आज तर ऑब्व्हियसली GR येणार नाही, पण किमान उद्या जर GR आला तर पुढील 2-3 दिवसामध्येच वितरण होऊ शकतं. पण जर तो GR 11 डिसेंबरपर्यंत नाही आला, 11 डिसेंबरपर्यंत वितरण नाही झालं, कोणत्याच प्रकारची हालचाल नाही झाली, तर समजायचं वितरण हे पुढे जाणार मग. त्यामुळे एकंदरीत तुम्हाला थोडी याच्यातनं कल्पना यावी की वितरण हे कधीपर्यंत पुढे जाणार नाही, तर त्याचं उत्तर आहे 11 डिसेंबरपर्यंत अपेक्षा आहेत की वितरण पुढे जाणार नाही. आणि हे असं का होत आहे, तर ते आता वेगवेगळ्या माध्यमांमध्ये आपण पाहत आहोत, तर तिथे पण अशा प्रकारच्या बातम्या पुढे येत आहेत की एकंदरीत निवडणुकीच्या कालखंडामुळे आणि आचारसंहितेमुळे वितरण पुढे जाऊ शकतं, पण तसं घडू नये, कारण की इतर योजनांचे वितरण होत आहेत. तर त्याप्रमाणे या योजनेचं वितरण करायला काय हरकत नाही, पण आता बघूयात. त्यामुळे पुढील 4 दिवस अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. आणि काही लाभार्थी असं पण म्हणत असतात की सर योजना बंद होणार आहे का वगैरे वगैरे, तर योजना बंद होणार नाही, वितरण पुढे जात आहे. वितरण वेळेवर करावं ही आपली भूमिका तर आहेच, परंतु यावेळेचं वितरण मात्र त्याला अपवाद ठरू शकतं का हे फक्त पुढील 4 दिवस ठरवणार आहेत. त्यामुळे आता आपण जे आहे वितरणाच्या संदर्भात जास्त तर्क न लावता आपण 4 दिवस जे आहे पुढील वितरण होण्यासाठी अजूनही अपेक्षा किंवा आशा आपण ठेवू शकतो. आणि 11 डिसेंबरच्या नंतर वितरण जर नाही झाले तर वितरण हे डायरेक्ट डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जाणार आहे. तुर्तास एक गोष्ट सर्वांना इथे सांगू इच्छितो, ज्यांचे ज्यांचे आधार सीडिंग इनॅक्टिव्ह झालेले आहेत, ज्यांना खास करून 16वा हप्ता आला नाही ऑक्टोबरचा, अशा लाभार्थ्यांनी जे आहे त्यांचं आधार सीडिंग स्टेटस चेक करा. आणि जर सरकारने जर शेवटच्या आठवड्यापर्यंत जर डीप हे जर का वितरण नेलं तर दोन्ही हप्ते एकत्रित द्या. किमान असं तरी नको व्हायला त्यावेळेस की फक्त नोव्हेंबरचाच हप्ता तुम्ही हातामध्ये ठेवताना आणि डिसेंबरचा परत पेंडिंग, मग तर 2 महिन्याचा गॅप पडतो आहे. तर तसं होऊ नये. बघूयात पुढील 4 दिवस, या 4 दिवसामध्ये वितरणाचा GR येतो का आणि जर GR आला तर वितरण होतं का, या गोष्टी आपण पुढच्या 4 दिवसामध्ये आपल्याला नक्कीच कळतील. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.